यावेळेला एक मोठी बातमी येते मुंबईमधून. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक समितीला हायकोर्टानं नोटीस बजावलेली आहे. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक संदर्भात समितीला हायकोर्टानं नोटीस आणि राज्य सरकारला उत्तर देण्याचे कोर्टाचे आदेश आहेत. पुढील सुनावणी आता 12 फेब्रुवारीला होणार आहे, कारण या समितीचं कार्यालयच नसल्याचा याचिकाकर्त्यांचा दावा आहे. या संदर्भात हायकोर्टानं राज्य सरकारला उत्तर देण्याचे आदेश दिलेत. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाला कोर्टानं नोटीस बजावली आहे. याचिकाकर्त्यांनी याचिका दाखल केल्यानंतर या समितीचं कार्यालयच कुठे नसल्यानं हे आव्हान देण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता हायकोर्टानं बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय समितीला उत्तर देण्याचे अर्थात राज्य सरकारला उत्तर देण्याचे कोर्टानं आदेश दिलेले आहेत. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाला अनेक जणांनी आक्षेप घेतलेला आहे आणि या समितीचं कार्यालयच कुठे नाही आणि या कारणातूनच ही नोटीस बजावण्यात आली आहे आणि पुढची सुनावणी आता 12 फेब्रुवारीला होणार आहे. मात्र समितीचं कार्यालय नसल्याचा याचिकाकर्त्यांचा दावा आहे आणि त्यामुळेच राज्य सरकारला या संदर्भात उत्तर देण्याचे आदेश हायकोर्टानं दिलेत. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सुधाकर कश्यप आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. सुधाकर, समितीचं कार्यालय नाही यावरती कोणी आक्षेप घेतला, कोणी याचिका दाखल केली?
श्वेता, हे जे बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकासाठी जी जागा देण्यात आली आहे, जे महापौर बंगला देण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे 100 कोटी रुपयाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. या सगळ्या वेगवेगळ्या मुद्द्यावरती आतापर्यंत जवळजवळ 3 जनहित याचिका सगळ्या दाखल आहेत. एक भगवानजी रयानी यांनी दाखल केलेली आहे, संतोष दौंडकर यांनी एक याचिका दाखल केली आहे आणि ॲडव्होकेट उदय वारुंजीकर यांनी एक याचिका दाखल केली आहे. याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की हे सगळे जे आहेत ते ही जी वास्तू जी आहे ही सरकारची वास्तू आहे, ही सरकारची वास्तू अशी कुठल्याही ट्रस्टला देता येत नाही. हे देण्यासाठी सरकारने स्वतःहून पुढाकार घेतला आणि स्वतःहून सरकारने ते स्मारकासाठी ट्रस्ट बनवण्यासाठी सरकारने स्वतः काढलं. त्यानंतर जे मंत्री आहेत देसाई त्यांना सांगितलं की तुम्ही हे रजिस्ट्रेशन करा आणि त्यानंतर ट्रस्ट बनवून या ट्रस्टचं कुठलंही कार्यालय नसताना ही जागा जी आहे 1 रुपये वार्षिक दराने ही जागा देण्यात आलेली आहे. ही महापौर बंगला जो आहे ह्या खूप पुरातन वास्तू आहे, ती जवळजवळ 101 वर्ष जुनी ती वास्तू आहे. ती वस्तू अशी कधी कुणाला म्हणजे देता येत नाहीये. बीएमसीच्या मालकीची वास्तू आहे ती. यानंतर देखील कोणतेही टेंडर न काढता ही वास्तू दिलेली आहे. दरवर्षी 1 रुपये एवढ्या नाममात्र दराने. हा सगळा जो व्यवहार आहे हा चुकीचा व्यवहार आहे असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे.
बिलकुल बिलकुल. आणि सुधाकर, असं म्हणता येईल की आणखी एक अडचण निर्माण झाली आहे समोर या समितीसमोर, कारण या समितीचं कार्यालय कुठे आहे या संदर्भातली याचिका दाखल झाल्यानंतर हायकोर्टानं सुद्धा याचं उत्तर देण्याची नोटीस राज्य सरकारला बजावली आहे.